स्वागत आहे बाळांनो. आज आपण बहुपदीची कोटी कशी ठरवायची हे पाहूया. जाता जाता एक मार्क्स चटकन देऊन जाईल. चला तर मग बहुपदीची कोटी म्हणजे काय हे आधी पाहूया. बहुपदीची कोटी म्हणजे काय? चलाच्या घातांकाच्या चलाच्या घातांकाच्या घातांकाच्या सर्वाधिक सर्वाधिक बेरजेला चलाची कोटी म्हणतात. चलाच्या बहुपदीची, सॉरी चलाच्या बहुपदीची, कारण ही बहुपदीची कोटी असते ना, बहुपदीची कोटी म्हणतात. हे आलं का लक्षात तुमच्या? चलाच्या घातांकांच्या सर्वाधिक बेरजेला म्हणजेच काय? बघा इथं लिहिलं सात यमचा तिसरा घात यनचा दुसरा घात अधिक पाच यमचा सहावा घात यनचा तिसरा घात अधिक किंवा वजा यम आणि यन, हे आपण तीन पदं मांडलेली आहेत, बरोबर का? तीन पदं दिलेली आहेत. मग याची कोटी कशी ओळखायची बाळांनो? हे पहिलं पद समजू, हे दुसरं पद समजू आणि हे तिसरं पद. तर या बहुपदीची कोटी किती आहे कशी ओळखायची पहा. एक नंबर पहिल्यांदा विचारात घेऊ. ह्या ह्या चलाच्या ह्या कोटी आहेत. तीन अधिक दोन किती होईल? पाच. काय म्हटले? सर्वाधिक बेरजेला. इथं दोन नंबर सहा अधिक तीन, सहा आणि तीन नऊ, त्यानंतर तीन, इथं काही नाही म्हणजे एक आहे, इथं काही नाही म्हणजे एक आहे, एक अधिक एक किती होईल? दोन. मग सर्वाधिक कोटी किती आहे? नऊ. म्हणून या बहुपदीची कोटी नऊ आहे. आहे की नाही सोपं? जाता जाता एक मार्क्स मिळून गेला. Thank you बाळांनो.